नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आमदार नाना पटोले यांनी शेतकऱ्यांच्या जाणून घेतल्या समस्या, मृतांच्या घरी जाऊन केली कुटुंबियांची सांत्वना. साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नाना पटोले यांनी आता आपला संपूर्ण वेळ विधानसभा क्षेत्रातील जनतेसाठी देऊन पुन्हा नव्या जोमाने विकास कामे करून विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास साधण्याच्या दृष्टीने भेटीगाठी घेणे सुरू केले आहे. दरम्यान लाखांदूर तालुक्यातील काही मृतकांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वना केली, तर याच दरम्यान शेतकऱ्यांशी विविध समस्यांवर घेऊन चर्चा केली. आमदार नाना पटोले हे शनिवारी दिवसभर लाखांदूर तालुक्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी मांढळ येथील वरिष्ठ काँग्रेस कार्यकर्ते गणेश मुरकुटे सर यांचे मृत्यूपश्चात त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वना केली. यावेळी गावातील नागरिकांनी काही समस्या मांडल्या, त्या ऐकून घेतल्या. ढोलसर येथील भरतजी वाडई, नांदेड येथील धनराज हजारे तर दोनाड येथील बंडू बुर्डे यांच्या घरी सांत्वना भेट घेतली. यावेळी शेतकऱ्यांनी गोसेखुर्द प्रकल्पाच्या पाण्यावरून अनेक तक्रारी केल्या. यावेळी आमदार नाना पटोले यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून समस्यांचे निराकरण तात्काळ करावे अशा सूचना केल्या. लाखांदूर येथेही काही नागरिकांच्या घरी भेटी देऊन चर्चा केल्या. यावेळी लाखांदूर तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.